बघा, बदलापूर शहरातील खास करून रस्त्यांचे विषय असतील, म्हणजे खड्डे पडलेले आहेत, एक ग्रामीण रुग्णालयाचा विषय होता, आणखी जे काही म्हणजे इतर विषय, बरेचसे विषय बऱ्याचशा नागरिकांनी इथं विषय मांडलेले आहेत, मतदार यादीबद्दल सुद्धा होता. या सगळ्या विषयावर चांगली एक चर्चा सीओ साहेबांशी झालेली आहे आणि त्यांचा नेहमीच प्रतिसाद चांगला असतो आणि आजही त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना इथं बोलवलं, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि जेणेकरून बऱ्याचशे प्रश्न असे आता पूर्वेला स्मशानभूमी नाही, कब्रस्तान नाही, हे एवढे वर्षात हे नाही राहिलं का राहिलं याचा प्रश्न विचारण्यापेक्षा ठीक आहे, आता पॉझिटिव्हली साहेबांनी सांगितलं की तुम्ही पत्र द्या, मी त्याचा पाठपुरावा करतो आणि लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करतो.
मान्य खासदार महोदयांनी जे जे विषय उपस्थित केले, खड्ड्यांच्या अनुषंगाने असेल, खासदार महोदयांना मी बोललो की पाऊस खूप आहे, त्या अनुषंगाने पाऊस थांबला आहे, मी इमिडिएट खड्डे भरून घेतो. पूर्वीची स्मशानभूमी किंवा खासदार महोदयांनी नगरपालिकेचे काही भूखंड आहेत का, जेणेकरून जे भूखंड रिझर्वेशनच्या माध्यमातून नगरपालिकेस प्राप्त झालेत ते कुठल्या अँगलला डेव्हलप करता येतील का, तर त्यांनी एक लिस्ट मागितलेली आहे. तर मी उद्या मान्य महोदयांना, खासदार महोदयांना ती लिस्ट उद्या देत आहे आणि ज्या ज्या खासदार महोदयांनी ज्या ज्या आम्हाला सूचना केलेल्या आहेत त्या त्या सूचना मी इमिडिएट इम्प्लिमेंट करू आणि तसं खासदार महोदयांना तसं फीडबॅक आम्ही देऊ.